नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या सरळ सेवा प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण नवीन जाहिरातीबद्दल बोलणार आहोत. इथे जिल्हा न्यायालयातील लिपिक भरती जे आहेत, जे ज्युनियर टायपिस्ट जे आहेत, जे आहेत आपले जे कनिष्ठ जे आपले लिपिक आहेत, त्यांच्या भरतीबद्दल आपल्याला एक केस आलेली आहे आणि त्याचा जो वर्डिक्ट आहे तो आलेला आहे, नुकताच आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यामध्ये आपल्याला आज काय काय बघायचं आहे, तर किती पदांसाठी जाहिरात येणार आहे ते आपण पहिले बघू. त्यानंतर जाहिरात कधी येणं अपेक्षित आहे त्याबद्दल आपण बोलू आणि त्यानंतर त्याच्या पात्रता काय असतील आपण ह्या पदासाठी अप्लाय करण्यासाठी त्याबद्दल आपण एकदा बोलू. अभ्यासक्रम, शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा जी काय असेल त्यासाठी याबद्दल आपण इथे बोलूया. तर त्यामध्ये आपण पुढे बघू हा व्हिडिओ. तर पुढचं जर आपण बघायला गेलं की नेमकं काय आहे त्याबद्दल, तर इथे आपण डायरेक्शन अकॅडमीची सरळ सेवा बॅच ज्या आहेत, मग तलाठी असेल, ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती, वन विभाग भरती, आरोग्य विभाग भरती आणि इतर ज्या काही सरळ सेवा ज्या आहेत त्या संदर्भात आपण डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर आपण बॅच लॉन्च केलेले आहेत प्रत्येक एक्झामच्या. तर त्या आपल्याला सर्व मात्र चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. त्याची मूळ किंमत जर आपण बघितली तर दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे, पण सध्या आपल्याला ती डिस्काउंटवर चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर मग त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मिळतील, त्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट वगैरे अवेलेबल करून दिल्या जातील. तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे डायरेक्शन अकॅडमीची जे ॲपची जी लिंक दिलेली आहे तिथून तुम्ही त्याच्यावर ॲक्सेस घेऊ शकता. आपण आपल्या जाहिरातीवर येऊया. त्यामध्ये की कोर्टमध्ये जो केस होता त्याचा जो निकाल आलेला आहे नुकताच संभाजीनगर खंडपीठामध्ये, तर त्याबद्दल आपण इथे जाणून घेऊ. प्रकरणाचं शीर्षक आहे बघा, मनोज नागरे विरुद्ध आर एन लड्डा, प्रधान सचिव विधी व न्याय विभाग व इतर, हे आपलं केसचं नाव झालं. मग त्यानंतर काय, तर बॉम्बे कोर्ट उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठामध्ये आणि प्रकरण जे आहे ते, तर त्यामध्ये तारीख बघा, त्याच्यामध्ये एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, त्यामध्ये न्यायमूर्ती नितीन बी सूर्यवंशी आणि संदीप कुमार सी मोरे यांचा तो निकाल आहे. आता हे प्रकरणाची डिटेलमध्ये आपल्याला न जाता आपल्या कामाचं त्यात काय आहे ते आपण इथे बघूया. तर त्यामध्ये बघा न्यायालयामध्ये नेमकं काय घडलं, तर त्यात ते काय सांगताय, सरकारच्या वतीने सरकारी वकील यांनी न्यायालयात एक पत्र जे आपण अठ्ठावीस जुलै यांनी त्यांनी सादर केलं. मग त्या पत्रानुसार जर आपण बघायला गेलं तर आपल्याला तिथे सरकारचे उपसचिव यांनी कळवले की अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी उपसमितीने पाच हजार दोनशे तेहतीस टायपिस्ट पदे नवीन पदे तयार करण्यासाठीचा मंजुरी दिलेली आहे. आता हा खूप मोठा आकडा आहे बघा, पाच हजार दोनशे तेहतीस पद जे आपल्याला कनिष्ठ लिपिकांची मिळतील.
तर हे नवे पद आपल्याला निर्माण होताना दिसेल आणि त्याची जाहिरात आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे. तर त्यासाठी सरकारी वकिलांनी सांगितलं की ही हाय पॉवर कमिटीकडे मग हा प्रस्ताव जाणार आहे, कारण की न्यायालयाने आपल्याला एकोणतीस तारखेला काय सांगितलं की पाच हजार दोनशे तेहतीस पदांची गरज आहे आपल्याला जिल्हा न्यायालयांमध्ये जे आपल्या पूर्ण राज्यामध्ये आहेत तिथे. मग त्यासाठी जे कनिष्ठ लिपिकांची जी पात्रता आहे ती आपण मग इथे पुढे जाणून घेऊ आणि मग हे पुढे हाय पॉवर कमिटीकडे हा रिपोर्ट जाणार आहे. आणि मग त्यानंतर मग जर आपण बघायला गेले तर कमिटीची रिपोर्ट देईल, मग त्यामध्ये काही अटी वगैरे त्यामध्ये ते लागू करून देतील की आपल्याला नेमक्या काय काय टर्म्स अँड कंडिशनवर इथे व्यक्तींना हायर केलं जाईल, त्यांचा सिलेबस काय असेल, पण मग आपण पुढे ते संदर्भात बोलूया. तर त्यामध्ये बघा की पुढील सुनावणीची तारीख जर बघायला गेलं तर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ठरवलेली आहे आणि आपल्याला मग त्यानंतर पूर्ण माहिती कळून जाईल की आपल्याला कधीपर्यंत हे पद भरण्यात येतील आणि किती लवकर आपल्याला त्यासाठी तयारी करावी लागेल. तर त्यामध्ये दुसरे कोणतेही मोठे आदेश किंवा फरमान कोर्टाने आजच्या दिवशी तर दिलेले नाहीये, पण आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची की पाच हजार प्लस पद आपल्याला कनिष्ठ लिपिकांची आपल्याला रिक्त आहेत आणि ती आपल्याला लवकरच या वर्षाच्या शेवटीपर्यंत भरतील, त्यासाठी आपल्याला अभ्यासाला लागणं फार गरजेचं आहे. तर त्यामध्ये बघा की सोप्या भाषेत जर आपल्याला एवढ्या सगळ्या ह्याच्यातनं काय समजायचं तर टायपिंगच्या पाच हजार दोनशे तेहतीस जागा आपल्याला रिक्त आहेत आणि त्या सरकारने त्याला मंजुरी दिलेली आहे की एवढ्या जागा रिक्त आहेत आणि आम्हाला ह्या भरायच्या आहेत. पण हा प्रस्ताव एका मोठ्या कमिटी पुढे जाणार आहे, ती कमिटी दोन आठवड्यात मंजुरी देऊन त्यांचा रिव्ह्यू देईल की आपल्याला काय काय टर्म्स अँड कंडिशन ऍड करायचे आणि ह्या जागा भरण्यासाठी जे नियम लागतील ते नियम तयार झाल्यावरच भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल. आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो सुनावणीची तारीख दिलेली आहे त्या तारखेपासून मग आपल्याला पुढील क्लिअरिटी लवकरच मिळेल. पण सध्या भरती प्रक्रिया सुरू जरी झालेली नसली तरी त्याचा प्रशासकीय मार्ग मोकळा करण्याची जी औपचारिक प्रक्रिया जी आहे ती न्यायालयामार्फत आपल्याला सुरू झालेली इथे दिसते. तर मग आता आपण इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला नेमक्या पात्रता काय काय आहेत, की आपण कोणकोणत्या शैक्षणिक पात्रतेवर ह्या पदावर जाऊ शकतो, कारण की ही जर जाहिरात जर आपल्याला लवकरच प्राप्त होणार म्हटल्यावर आपल्याला त्याच्या पात्रता जाणून घेणं फार गरजेचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण कोणत्याही शाखेचं पदवीधर असणं गरजेचं आहे. बघा आपली पदवी पूर्ण असणं गरजेचं आहे. मग तुम्ही कोणत्याही शाखेचे असाल, जर तुम्ही लॉ मधनं जर पदवी तुमची केलेली असेल तर तो तुम्ही खूपच त्यांना तुम्हाला प्राधान्य देण्याची शक्यता तिथे आपण नाकारू शकत नाही. त्यानंतर बघा ज्युनियर क्लर्क आहोत आपण, कनिष्ठ लिपिक आहोत, तर त्यामध्ये आपल्याला तीस मराठी जी स्पीड आहे ती आणि चाळीस इंग्लिश अशी आपली टायपिंग स्पीड असलेले जे सर्टिफिकेट आहे टायपिंगचे ते आपल्याकडे असणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर आहे M S C I T.
म्हणजे जे बेसिक कम्प्युटर नॉलेज जे आहे ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये मग आपले स्किल टेस्ट वगैरे त्यामध्ये घेतले जातात. आणि शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम आणि वयोमर्यादा. आता वयोमर्यादा जर बघायला गेलं तर अठरा ते अडतीस या वयोमर्यादेमध्ये सर्वसामान्य जे कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात ते आपल्याला इथे अप्लाय करताना दिसतात. मग तुम्ही S C, S T, N T, O B C ह्या कॅटेगरीजला जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं रिलॅक्सेशन तिथे मिळेल. आणि त्यानंतर शैक्षणिक अर्हता, पदवीधर किमान तुम्ही असणं गरजेचं आहे, कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं अपेक्षित आहेत. आणि हे टायपिंगचे तीस मराठी आणि चाळीस इंग्लिश हे टायपिंगचे कोर्स तुमचे जे आहेत ते कंप्लीट झालेले असायला हवे, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला हवं. त्यामध्ये अभ्यासक्रमाबद्दल आपण इथे जाणून घेऊ की नेमका अभ्यासक्रम काय राहील. तर मग त्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये पहिले बघा की मराठी ग्रामर जे आहे आपण इथे बघायला गेलो तर पेपर कशा स्वरूपाचा असतो, चाळीस मार्काची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा असते. म्हणजे काय साधा सरळ आपले एमसीक्यूज एमसीक्यू स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते. त्यामध्ये काय मग व्याकरणाचे प्रश्न असतात जे इतर सरळ सेवांचे असतात, मग त्यामध्ये मराठी आणि इंग्लिश व्याकरण असतं. मग त्याच्यानंतर जन जनरल जी एस आणि जी केचे पेपर असतात. म्हणजे ग्रामरचे चाळीस प्रश्न आहेत. त्यानंतर जे आपण टायपिंगचे सर्टिफिकेट जे जोडतोय तीस मराठी आणि चाळीस इंग्लिश, तर त्यामध्ये चाळीस मध्ये प्लस ट्वेंटी इंग्लिश आणि प्लस ट्वेंटी मराठी ह्या दोन्ही टायपिंग आपल्या फक्त सर्टिफिकेट जोडतोय आणि मग झालंय तसं होऊन होणार नाही, तर आपला स्किल टेस्ट घेतला जाईल. तर वीस मार्कांचा इंग्लिशचा स्किल टेस्ट आणि वीस मार्कांचा मराठी टायपिंगचा स्किल टेस्ट आपला होणार. म्हणजे आणि त्यानंतर आपली वीस गुणांची मुलाखत घेतली जाणार आहे. तर टोटल असे शंभर प्रश्नांची आपली परीक्षा होणार आहे इथे, की चाळीस आपले एमसीक्यूचे क्वेश्चन पहिली पहिली पात्रता, तिथून जर तुम्ही पात्र होणार आपल्या कॅटेगरी वाईज जो काय कट ऑफ लागेल ती पात्रता आपली जर पूर्ण झाली की त्यानंतर आपल्याला स्किल टेस्टसाठी बोलवलं जाईल. इंग्लिश मराठी जे आपण टायपिंग सर्टिफिकेट देत आहोत तर विहित वेळेमध्ये आपल्याकडनं ते होत आहे की नाही तेवढी स्पीड, मग स्किल टेस्ट आणि त्याच्यानंतर आपण मुलाखतीसाठी पात्र होऊ. आपली मुलाखत झाल्यावर ह्या सर्वांचा जो एक ओव्हरऑल कट ऑफ ठरवला जाईल की सर्वांची बेरीज केली जाईल आणि मग त्याच्यातनं फायनल कट ऑफ आपल्याला इथे प्राप्त होणार. तर मग आपण इथे बघूया की जी संपूर्ण सरळ सेवा बॅच जी आहे डायरेक्शन अकॅडमीची, तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद आणि ती, तर त्या संदर्भात आपल्याला इथे माहिती मिळू शकते जी आपल्याला मात्र चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे डायरेक्शन अकॅडमीची लिंक दिलेली आहे तिथे तुम्ही ते जॉईन करून ॲक्सेस घेऊ शकता. आणि ही जी जिल्हा न्यायालय कनिष्ठ न्यायालयाची जी भरती जी आहे आता एकोणतीस ऑगस्टला जो आपल्याला जो काही आपल्याला रिझल्ट येईल आणि समिती आपल्याला दोन आठवड्यातच लगेच रिप्लाय करणार आहे. तर त्यामुळे आपण सगळ्यात विद्यार्थी म्हणून आपलं काय काम आहे तर आपण टायपिंगचे जे सर्टिफिकेट जे कोर्स ज्यांचे झालेले आहेत त्यांच्यासाठी तर नक्कीच चांगलं, पण ज्यांचं झालेलं नाहीये त्यांनी आता लवकरच आपल्याला ऍडमिशन घेणं फार गरजेचं, कारण की तुमच्याकडे आता पाच हजार पदांची जाहिरात लवकरच प्राप्त होणार आहे म्हटल्यावर आपल्याकडे सर्टिफिकेट असणं अपेक्षित आहे तिथे. तर त्यावेळी आपण मागे न पडता आपण आता जर सर्टिफिकेट लवकर जे कोर्स असतील ते कंप्लीट करून घेतले आणि आपला जो अभ्यासक्रम आहे इंग्लिश मराठी ग्रामरचा ते मग तुम्ही बॅच मार्फत तुम्हाला जो शिकवला जाईल तो, एवढी आपली पूर्वतयारी जर झाली तर नक्कीच आपण ह्या पदावर पोहोचू शकतो. कारण की ह्याचा पे जर आपण बघायला गेलं ना तर एकोणावीस हजार ते सव्वीस हजाराच्या दरम्यान आपल्याला बेसिक पे मिळतो आणि त्याच्यात जर ॲड ऑन वगैरे करून पाच दहा हजारांची अजून आपल्याला ॲड ऑन मिळते. म्हणजे आणि नोकरीच्या ठिकाणी आपल्याला कोर्टांमध्ये मिळेल, जिल्हा न्यायालयांमध्ये, म्हणजे आपल्याला नाईन टू फाईव्ह चांगलं वर्क पण मिळेल. एवढ्या सगळ्या गोष्टी बघता थोड्याशा मेहनतीमध्ये आपल्याला हे पद मिळू शकतं. तर त्या संदर्भात तुम्हाला डायरेक्शन अकॅडमी नक्कीच गाईड करेल वेळोवेळी. Thank you.